नमस्कार, KS news मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजची ताजी घडामोड.
जाडरबोबलाद तालुका जत येथे जत तालुका वंचित आघाडीचा तालुका पदाधिकारी व कार्यकर्ता मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. या मेळाव्याच्या वेळी प्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून पदाधिकाऱ्यांनी अभिवादन केले. त्यानंतर उपस्थित पदाधिकाऱ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. त्यानंतर या मेळाव्याला मार्गदर्शन करताना जत तालुका अध्यक्ष अमोलभैया साबळे यांनी मार्गदर्शन केले. त्यानंतर जिल्हा उपाध्यक्ष संभाजी चंदनशिवे व जिल्हा सरचिटणीस श्रीकांत होवाळसर यांनीही या मेळाव्याला मार्गदर्शन केले. यावेळी वंचित आघाडीच्या वतीने जत विधानसभा लढण्याचा निर्णय घेण्यात आला. जत विधानसभा प्रमुख विठ्ठलबाबा पुजारी यांनी केलेल्या कार्याचे सर्व पदाधिकाऱ्यांनी कौतुक केले व सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने विठ्ठलबाबा पुजारी यांनी पक्षवाढीसाठी केलेल्या कामाचे कौतुक करून या विधानसभेसाठी विठ्ठलबाबा पुजारी यांचे नावावर एकमत होऊन वरिष्ठाकडे नाव पाठवण्याचा निर्णय घेण्यात.